नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत रागीचा डोसा. रागीच म्हणजे नाचणी. तर नाचणीचा डोसा बनवण्यासाठी मी इथं एक वाटी नाचणीचं पीठ घेतलंय, बघू शकता तुम्ही. आणि दोन चमचे आपण याच्यात तांदळाचं पीठ घालणार आहोत, ठीक आहे. आणि थोडं थोडं पाणी करून आपण जसं डोशाचं पीठ भिजवतो तसं हे पीठ आपण भिजवून घ्यायचं. आता आपण डोशाचं पीठ भिजवतो ना, तसं हे डोशाचं पिठाप्रमाणेच हे पीठ रागीच्या डोशाचं भिजवायचं आहे. हे बघा, बघू शकता. आता हे थोडंसं जाड वाटते, पण थोडंसं असं बघायचं आणि पाणी टाकायचं आणि एकसारखं असं करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आता आपण याचा डोसा एक असा डोसा बनवून घेऊया. ते मी तवा गरम करायला ठेवलाय आणि तव्याला आपण थोडंसं असं तेल लावून घेऊया. आता चवीनुसार आपण इथं मीठ टाकतो एक चमचा. मीठ पण छान मिक्स करून घ्यायचं. ह्या पिठात आपण कसलाही वापर केलेला नाही, ना सोडा ना इनो, असं काहीच, फक्त रागीचं पीठ आणि तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मी धुवून आणलेले चक्कीमधून, ते माझ्याकडे. रागीचा डोसा करताना तांदळाचं पीठ धुवून आणलेलं असावं किंवा घावणीचं असावं. साधं पीठ असलं तर रागीचा डोसा होणार नाही. आता तवा गरम झालाय छान, आपण डोसा घालून घेऊया. आता आपण थोडंसं वरून तेल टाकूया. आता याच्यामध्ये तुम्हाला आवडतील तशा तुम्ही भाज्या घालू शकता. याच्यात थोडंसं गाजर टाकलंय, थोडंसं बीट टाकलंय आणि सिमला टाकते. असं चाट मसाला टाकूया. भाज्या सगळ्या अशा मिक्स करून घ्यायच्या सगळीकडे पसरवून. आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत याला आपण कुरकुरीत होईपर्यंत हा डोसा करून घ्यायचा आहे. थोडंसं वरून मी चीज पण टाकते याच्यावर. लहान मुलांच्या सकाळच्या डब्यासाठी हा अप्रतिम डोसा आहे. त्याशिवाय आता नाचणीसुद्धा थंडीचे दिवस चालू आहे, आता नाचणी पण पौष्टिक आहे, नाचणी उष्ण असते, त्याशिवाय आपण बीट पण टाकले. यासाठी लहान मुलांना झटपट होणारे रागीचे डोसे अगदी उत्तम. ठीक आहे, कांदा नको. आता आपण हा डोसा असा साईडने सोडून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने बघू शकता, छान मस्त असा कुरकुरीत हा डोसा तयार झाला आहे. आता आपण याला काढून घेऊया. अशा पद्धतीने हा मस्त आपला कुरकुरीत डोसा तयार आहे. आता तवा गरम झाला, आपण हा डोसा टाकूया. तर आपण कांदा टाकूया, टमॅटो टाकूया, तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या टाकू शकता. त्याच्यात मी सिमला टाकते, थोडंसं बीट, थोडंसं गाजर. छान या डोशावर असं पसरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि वरून थोडंसं असं एखादा थेंब तेल टाकायचं, थोडंसं लाल तिखट टाकूया आणि चीज. आवडीनुसार तुम्ही चाट मसाला, मिरी पावडर असं पण घालू शकता. पण लहान मुलांच्या डब्यासाठी हे अगदी उत्तम आणि झटपट बनणारा नाश्ता आहे. मुलांच्या डब्याला द्याल तर मुलं खूप खुश होतील. ठीक आहे, आता हा असा कुरकुरीत होईपर्यंत आपण याला मस्त डोसा बनवून घेऊया. तर हा डोसा आपण चारी बाजूने असा सर्व करून घेतलाय आणि हा आपला राईचा डोसा बनवून तयार आहे. तर आपण याला काढून घेऊया. आता हा आपला राईचा डोसा बनवून तयार, कुरकुरीत असा हा आपला राईचा डोसा बनवून तयार आहे. तर आपण याला असं मधून मस्त कट करून घ्यायचं लहान मुलांच्या टिफिनसाठी. अशा पद्धतीने आपला राईचा डोसा बनवून तयार. राईचा डोसा तुम्ही बघू शकता, आपण अगोदर केला होता, एकदम छान असा झालेला आहे, बघू शकता. तर इथं ब बघू शकता असा मस्त पौष्टिक असा हा आपला राईचा डोसा बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.